भोसले साहेब इथं एन आर सी पीमध्ये आले होते जुलैमध्ये.
हा हा
मी स्वतः समोर उभारून त्यांचं भाषण ऐकलेलं आहे. त्यांचा आभार मानतो, तुमच्या टीमचा आभार मानतो की कारण सर एवढ्या आम्ही लांबून आपली ना ओळख ना काय, आम्ही यूट्यूबला पाहिलेलं आहे तुमचे व्हिडिओ वगैरे सगळे.
हा.
तुम्ही खुर्चीवर बसून बोलला, नंबर ते दिला हो.
हो हो हो
आणि सर खरंच हे जे शेतकरी जो आज जो उत्पादन जास्त निघणार आहे, शरद किंगचा एक एकरी दोन लाख रुपयाचे जास्त मिळणार आहेत, याचं श्रेय सर एवढं तुम्ही जीवापाड तुमचं एवढं जे प्रयत्न करायला लागले टीम, मी खरंच मनापासून आभार मानतो सर तुमचे.
हो. नक्कीच आपण शेतकऱ्यांची मुलं आहोत. शेतकऱ्यांना पुढं कुठं तरी घेऊन जायचं असेल चांगल्या लेवलवर तर आपल्या सर्वांचा त्या
हां, तुम्ही पुण्याचे पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे तुम्ही उपसभापती होतो, मी बघितलं यूट्यूबला.
हो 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 हो.
हां, मी आम्ही ते गुलटेकडीला नेहमी आमचं तरकारी जातं सर सोलापूरवरून.
बर बर.
हां, मी आणि आलं तर मी भेटेन सर तुम्हाला. आणि तुम्ही इथं प्रवीण मानेच्या ह्याच्या बी व्हिडिओ बनवलं आहे डाळिंबमध्ये.
हो हो हो.
हां, पाहिलं मी तुमचा व्हिडिओ आहे ना.
हो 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 हो.
हां सर, खरंच काय एवढं बोलबाला आहे ना सर इथं पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये शरद किंग शिवाय दुसरी चर्चाच नाही.
हम्म.
ते नर्सरीवाले वरडा लागले, सभी उसी के पीछे लग गए शरद किंग के, वो नया है, ये ले लो, अठारह रुपये में देंगे भगवा.
हा.
काय परिस्थिती आहे. अरे शेतकरी मरा लागले, त्याचे उत्पन्न नाही, ते उत्पन्न चांगलं आहे, त्याच्यामध्ये एकरी दोन लाख रुपये मिळायला लागलेत. ना जाऊ दे ना एक्सपोर्टला, एक्सपोर्टला ना जाऊ दे, एवढे कुठं मोठे प्रगतशील शेतकरी आहेत तिथं सगळे.
बरोबर.
पैशाशी मतलब शेतकरीला.
ह्या देशात माल विकण्यापेक्षा माझं उद्दिष्ट आहे उद्या आपला शेतकरी शंभर देशात कसा माल एक्सपोर्ट करेल आणि त्याला आपण सगळ्यांनी मिळून चालना कशी देता येईल हे उद्दिष्ट आपण सर्वांनी ठेवायचे. आता शेतकऱ्यांनी बी चांगलं पिकवलं पाहिजे आणि व्यापाऱ्यांनी पण चांगलं परदेशापर्यंत पाठवलं पाहिजे.
हां
माझ्यासारखा आडत्या त्याला अपवाद आहे बाबा, ठीक आहे आपण थोडंसं काम करतोय, पण शेतकरी तर समुद्रासारखा त्याचा परिसर आहे, कुठूनही काय निघेल तो शंभर देशात जाऊ द्या ना, त्याला फक्त चालना द्या.
हां हां हां.
हो, सगळाच काय दुनियाचा माल आपण विकणार नाहीये.
आणि सर आणि सर शासन हे इंडस्ट्री शेतीच्या शेती ॲग्रिकल्चर इंडस्ट्रीला लक्ष नाही. शे शासनाचा शेतकरी मरगळलेला आहे. आणि हे तुमचे प्रयत्न आहेत सर, हे शासनाचे बी एवढे प्रयत्न आहेत ना, मात्र विठ्ठल भोसले साहेब आणि तुमची टीमचं खरंच सर खूप आभार आहे. हां, अवस्था आहे सर, कुऱ्हाडे लावले लोकांना परवडी नाही म्हणून डा ह्याला भगव्याला.
नाही नाही, नक्कीच विठ्ठल अण्णांनी हो भगव्याला लावले लोकांनी, द्राक्षाच्या बागाला लावलेत.
हां,
आता कुठंतरी भवितव्य आज याला राजस्थानमधून, कर्नाटकमधून, गुजरातमधून चांगली मागणी व्हायला लागली आहे, पण तिथं मोठे शेतकरी आहेत. आपल्या छोट्या शेतकऱ्यांना छोट्या शेतकऱ्यांना त्यांचा फायदा घेतला पाहिजे.
शे शरद किंग.
सुरुवात झालेली आहे तो
आणि सर काही लोक निगेटिव्हिटी पसरावं लागले शरद किंगबद्दल.
नाही तर त्यासाठी तर डेमो प्लॉट घेतला होता ना, तिथं हजार एक शेतकरी आले होते त्यांनी.
ते जे हे असं जे निगेटिव्हिटी पसरावं लागले त्यांना बडवायला पाहिजे सर. हां, हे जे काय खच्चीकरण करू नये असं.
<laughs> कसं?
कोणीतरी नवीन करायला लागलंय, नवीन आहे हा प्रयोग, तर त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे.
हो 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 हा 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 हा
हां, हे चुकीचं आहे खूप. आणि आपण एन आर सी पीमध्ये बोलू सर, वेळ आली तर, आणि मी तुमची भेट झाली तर मी बी बोलू.
बरं.
मला एन आर सी पीमध्ये बोल म्हणत होते तिथली टीम सगळे, तू चांगला बोलतास, तीन दिवसात ट्रेनिंग घेतलास.
हम्म.
माझ्याकडे सर्टिफिकेट पण आहे सर एन आर सी पीची.
हा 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 हा
हां, आपली बी शंभर एकर शेती आहे सर इथं.
कुठलं गाव?
हां, बोरामणी म्हणून गाव आहे सोलापूर, सुशीलकुमार शिंदे.
अच्छा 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 तिथे आहे का?
हां स सर आता काय सर माहिती आहे का, मला एक महिन्यामध्ये एक आठशे रोपं फक्त लागायचे, तेवढं मिळाले तर.
हां ठीक आहे. आता त्याच्यात बुकिंग झालेले आहेत.
हां
आता त्याच्यात जर काय विचारू शकतो आपण, पण बुकिंग आता फेब्रु आपल्याकडला जो कोठा आहे तो मार्चपर्यंत फेब्रुवारी एंडपर्यंत पोहोचलेला आहे. कंपनीचा कोठा कंपनीचा कोठा जून जुलैपर्यंत पोहोचलेला आहे.
हां नाही
बुकिंग करून ठेवा.
हां हां हां
कुणाची एखाद्याची कॅन्सल झाली तर ते आपण त्यांना विचारू शकतो.
हां ह्या डिसेंबरमध्ये सर मिळाले तर मला खूप मी आभार मानेन. एक दोन चार रुपये जास्त बी देईन सर मी रोपं मग.
नाही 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 पैसे जास्त नाही घेणार. एक नामांकित कंपनी आहे बनवताना, फक्त कुणाची ऑर्डर कॅन्सल झाली तर आपण विचारू शकतो.
हां हां सह्याद्री सह्याद्री.
सह्याद्री सह्याद्री विलास अण्णा शिंदेचं मोठं काम आहे आणि त्यांनी ते सगळं बनवलेलं आहे ना.
हां हां
आपला फक्त त्याला एक शिफारस करतोय आपण एक आडत्या म्हणून. आपल्याकडे अनेक शेतकरी जोडलेले आहेत महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, पण आपल्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी मी फक्त शिफारस करतोय.
हां सर बरोबर आहे. हां
बाकी त्याच्यामध्ये आपला कुठेही त्याच्यामध्ये डायरेक्टली संबंध जरी नसेल तरी शेतकऱ्यांचा फायदा व्हावा त्या दृष्टिकोनातून मी काम करतोय.
हां खरंच खरंच सर, खरंच खूप हे खूप म्हणजे खूप हे लोकप्रिय काम आहे तुमचं आणि हे बोलबाला खूप झालेलं आहे सर आता शरद किंग व्हरायटीचं.
हो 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 हो
जिथं जाईल तिथं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आणि बाहेरसुद्धा सगळं नाव झालेलं आहे. हे समजा मार्केट हे मागचं मार्केट बंद पडलं सर आता हे दुसऱ्या व्हरायटीचं.
बरोबर आहे बरोबर आहे.
आणि सर कसं आहे, हे लोक पैसा कमवा लागले बघा साठ रुपयाला रोप देऊन आणि ते बी तेलकट देऊन.
हम्म. नाही नाही आता ते खात्रीशीर घ्यायचं असेल तर शरद किंग टिश्यू कल्चरच घ्या. हे लोकांना मी आता हक्काने सांगू शकतो, कारण तो प्लॉट आपण पाहिलेला आहे नजरेने, शेतकऱ्यांनी पाहिलेला आहे.
हां
आणि माझ्या घरामध्ये मी फळं टा तोडून ठेवलेली सोळा तारखेला तिथे गेलेलो, अजून त्या फळाला काही झालेलं नाही.
हां
त्याची जाड कातडी असल्यामुळं ते बऱ्यापैकी आहे.
हां
त्याचा मी
आणि सर यूट्यूबला तर विठ्ठल सा भोसले साहेब म्हणले की कातड जाड आहे म्हणून. हं.
हो जाडे जाडे
आणि हे तर तर काय तर सांगायला लागले लोक, भगव्यापेक्षा पातळ आहे म्हणतात, खरं काय खोटं काय?
माझ्या घरामध्ये मी ठेवलेली आहे. सोळा तारखेचा जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाच्या दिवशी मी फळं तोडून ठेवलेली.
हां
मी स्वतःच खात्री करणार लोकांनी काय म्हणण्यापेक्षा.
हां नाही ते कशाला विठ्ठल भोसले साहेब खोटं बोलतात. यूट्यूबला मी पाहिलं, त्यांनी दाखवलं कातड वगैरे जाड आहे आणि सनबर्गमुळं नुकसान होणार नाही म्हणले त्यांनी.
हो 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 हो
चला सर, मग सर माझं तेवढं काम झालं तर खूप छान होईल, डिसेंबरमध्ये मिळाले तर ह्या महिन्यामध्ये.
मी कुठली ऑर्डर कॅन्सल झाली तर नक्कीच आपलं प्राधान्य. काय नाव आहे आपलं?
शेख, मी ते पाठवले की सर चिठ्ठी, शेख गौसपाक
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
व्हॉट्सअपला. हां,
मी पुढं कळवतो.
ओके सर, ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
ओके.